नमस्कार, स्टोरी डॉट कॉमच्या या नव्या व्हिडिओत तुमचं स्वागत. मी विशाल. मी आत्ता बहादूरगड म्हणजेच धर्मवीर गडावरती आहे. हा तोच गड जिथे छत्रपती संभाजीराजेंचा औरंगजेबाने अनन्वित छळ केला होता. त्यामुळे या गडाची खरी तर ओळख आहे. इथे अनेक लोक त्यांना संगमेश्वरात पकडल्यानंतर इथे आणण्यात आला होता आणि इथे त्यांचा छळ केला. छावा सिनेमा प्रदर्शित झाल्यानंतर इथे गर्दी खूप मोठ्या प्रमाणात वाढली आहे. शिवभक्त खूप मोठ्या प्रमाणात इथे सातत्याने येत आहेत. मी आता गडावर मध्यभागी उभा आहे. या बाजूची ही जी जागा आहे इथे औरंगजेब बसायचा, इथे औरंगजेब बसलेला होता. आणि समोर ही जी जागा आहे याला शौर्यस्तंभ असं म्हटलं जातं. इथे शौर्यस्तंभ आहे. या शौर्यस्तंभाला तिथे संभाजीराजेंना बांधलेलं होतं. कवी कलश तिथे होते. कवी कलशांच्या कविता तिथूनच व्हायच्या. आणि इथे ही जी समोर हा जो दिसतोय ही जी जागा आहे बसण्याची ती औरंगजेबाची जागा होती. आणि याच्या पलीकडे भीमा नदी आहे. नदीच्या किनारी असलेला हा किल्ला आहे. इथे माझ्यासोबत स्थानिक गावकरी आहेत, त्यांच्याकडून आपण थोडा इतिहास जाणून घेऊ. इकडे आपण वरती जाऊ बोलत बोलत. या गावात खरं तर पेडगाव इथे खाली गाव आहे आणि त्या गावामध्ये आणि काही शिर्के कुटुंब आहेत किंवा शिर्के कुटुंब आणि बाकीची अनेक लोकं आहेत, गोदडे, वेगवेगळ्या नावाची लोक इथे आहेत.
अनेक गोदडे, खेरकर, हा हां,
या किल्ल्याचा म्हणजे इतिहास, आता ह्या ज्या दोन जागा आहेत, आपण मधोमध उभा आहोत आता, तुम्ही इकडे या.
हो बरोबर.
ही जी जागा आहे ह्या जागेची काय ओळख आहे, काय जागा होती?
हे हे इथं औरंगजेब या शहास्था म्हणजे इथे बसला असा औरंगजेब आणि संभाजी महाराजांना इथं या ठिकाणी आणलं होतं.
हां हां हां.
ज्यावेळेस संभाजी महाराजांना इथं पकडून आणलं त्यावेळेस औरंगजेब गुडघे टेकून अल्लाचे आभार मानले त्यांनी.
हम्म, हम्म,
आणि नंतर मग ज्यावेळेस त्यांचं छळ करण्यात आला इथं, त्यावेळेस कवी कलेशांनी ज्यावेळेस त्यांची जीभ छाटली, त्यांचे नखं काढले, त्यांचे अनेक अनेक लय छळ केला.
हम्म, हम्म, हम्म,
नंतर त्या ज्यावेळेस रक्तरंजित ज्यावेळेस संभाजी महाराज झाले त्यावेळेस कवी कलेशाने त्यांच्यावर एक कविता मांडली.
हम्म, हम्म, हम्म,
आता ती कविता याच्या फलकावर लावली आपण.
हम्म, हम्म, हम्म.
आणि या ठिकाणी हे बहादूरगड, हा ही जे आहे ना हा बहादूरगड आहे समोरचा.
हां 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 हां. ही जी जागा आहे, काही गावकऱ्यांनी मला आता सांगितलं की इथं ह्या जागेची कधी ती डागडुजी करत नाही, ती जाणीवपूर्वक अशीच ठेवतात, कारण औरंगजेब इथं, हा ती जाणीवपूर्वक.
पुरातत्व खातं, पुरातत्व खातं म्हणजे आता हे जे आहे ना ते काही समिती शिवदुर्ग वगैरे आहेत, काही ग्रामस्थ आहेत, यांच्यामार्फत हे सगळं आता इथं म्हणजे व्यवस्थित असं स्टेज करून घेणार आहे सगळं.
हां हां. हम्म, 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 हम्म.
म्हणजे कुठला कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम असेल, हे संभाजी महाराजांची जयंती असेल, यानिमित्त कार्यक्रम करण्यासाठी आपण आता हे सगळं शिवदुर्ग समिती अधिक ग्रामस्थ यांच्या वतीने हे सगळं करून घेणार आहे आपण.
हां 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 हां. आता इकडे तो छावा सिनेमा इकडे वरती आहे. छावा सिनेमा प्रदर्शित झाल्यापासून तुम्ही पाहिला का छावा?
नाही पाहायचं आहे आता, नाही पाहिलं.
तुम्ही अजून पाहिलं नाही.
हां,
तर तो छावा रिलीज झाल्यानंतर इकडे जर गर्दी जास्त वाढली का पोरांची यायची, है ना?
निश्चित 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 वाढले. हां,
कारण त्याच्याविषयी परत तरी पण त्या याच्यामध्ये ते अजून म्हणावं असं दाखवलेलं नाही आहे. तर ते म्हणावं असं त्याच्यात अजून दाखवलेलं नाही असं त्या छावात, कारण या गडाचं नाव त्या सिनेमात नाही आहे. हे युजली अशीच गर्दी असते रोज इकडं?
वास्तवतः त्यांनी छावामध्ये जर ह्या गडाचं नाव घेतलं असतं तर आणखीन निश्चित ते या इथला जे आहे संभाजी महाराज इतिहास अजूनसुद्धा पुढं आला असता.
जास्त मोठं झालं. हां हां हां.
त्यांनी हां हां भीमा नदी, भीमा आणि खाली सरस्वती हा संगम आहे भीमा सरस्वती.
ही नदी भीमा आहे ना? हा जो वरचा हा भाग आहे. हां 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 हां. बरं बरं. हां. आणि हा भाग कोणता आहे?
हा आता हे चांदबिबीचा महाल म्हणतात. हा
बरं बरं. हां. हे इथले पुरातत्व खात्याचे आहेत. हे इथली किल्ल्याची सगळी काळजी घेतात, देखरेख, त्यांच्याकडून पण माहिती घेऊ. आता हा पण ज्या परिसरात उभा आहे त्या परिसराची नेमकी काय माहिती आहे?
हा परिसर म्हणजे या ठिकाणी आपण उभा आहे हे राणी महालचा परिसर आहे.
हां हां
आणि याच्या पुढं जी दिसतंय तर ह्या ठिकाणी राजदरबार भरला जायचा.
हां. ही पुढची जागा. हां हां.
हा ते दिसतंय आता आपण मंडप आहे, त्याच्या पुढे ते बगीचा आहे, तिथं ते शौर्यस्तंभ आहे.
हम्म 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 हम्म.
आणि हा जो परिसर आहे ह्या ठिकाणी सगळं राजदरबार भरला जायचा.
हां
हे जे दिसतो आहे हा वटा, तो हा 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 त्यावेळेचा सिंहासनाचा वटा आहे.
हां. हा राजदरबार.
म्हणजे ह्या ठिकाणी सिंहासन होतं, औरंगजेबाचं सिंहासन होतं.
हां हां हां. औरंगजेबाचा. हम्म
आणि ह्या सिंहासनावर बसून त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांना जे त्यांच्यावर जे अत्याचार केले तर या ठिकाणी बसून त्यांनी ते
हम्म.
आदेश फरमावला
आदेश फरमावला.
या ठिकाणी बसून म्हणजे या राजदरबारात इथे ते औरंगजेब बसलेला आणि पलीकडं तो त्याच.
हा संभाजी महाराज ते शौर्य ते
कैद केलेलं पुढे संभाजी
हां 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 हां.
स्तंभ दिसत आहे ना, शौर्यस्तंभ, तर त्या ठिकाणी संभाजी महाराजांना
हम्म
साखरदांडा आणलं होतं
कैद करून आणून त्या ठिकाणी संभाजी महाराज उभे होते, औरंगजेब ह्या ठिकाणी होते.
हम्म. हां हां. बरं. आता हा किल्ला हे भीमा नदीच्या तीरावरती ना असा, ही भीमा नदी आहे.
हा ही भीमा नदी.
पहिली इथे कशी परिस्थिती, पाठीमागून भिंती वगैरे होत्या का इथे
हा
पहिली आधीची जुनी परिस्थिती कशी होती इथली?
जुनी परिस्थिती म्हणजे ह्या ठिकाणी हे सगळं बंद होतं, बंदिस्त होतं, भिंती होत्या.
बंदिस्त होतं हे. हां.
आणि ह्याच्याकडेनी ह्या ठिकाणी भीमा आणि सरस्वतीचा संगम आहे. जे श्रीगोंद्याहून येणारी छोटीशी नदी आहे ती सरस्वती आणि ही इकडून येणारी ही भीमा नदी, ह्या दोन नद्यांचा संगम आहे.
कुठे इकडं? हां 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 हां.
आणि या संगमावर हा किल्ला आहे. या किल्ल्याचं पूर्वीचं नाव होतं पांडे पेडगावचा भुईकोट किल्ला.
भुईकोट किल्ला. हां.
हा हा यादवकालीन किल्ला.
आपण चला चलत पुढे जाऊ. आता हा जो राजदरबार तुम्ही आता याच्याविषयी माहिती सांगितली, तर ही परिस्थिती म्हणजे याच्या कधी या गोष्टी इथलं किल्ल्याचं किंवा आतापर्यंत इथं जतन केलं नाही का कधी इथलं संवर्धन वगैरे?
नाही नाही, कारण का हा किल्ला पुरातत्व विभागाकडे आहे.
पुरातत्व विभागाने कधी केलं नाही याचं?
नाही नाही, पुरातत्व विभागाने नाही केलं.
हां.
आणि ह्याच्या बरेच म्हणजे अडचणी येतात पुरातत्व खात्याच्या जतन करण्यासाठी सुद्धा.
पुढे तो शौर्यस्तंभ जो आहे पुढचा, तो पहिल्यापासून याच अवस्थेत आहे?
हां हा पहिल्यापासून याचा अवस्था म्हणजे तो 2008 साली त्या ठिकाणी उभा करण्यात आलेला आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
कारण की 2008 साली ह्या ठिकाणी बंडा तात्या कराडकर यांचा व्यसनमुक्ती युवक संघ यांच्या वतीने ह्या ठिकाणी एक सप्ताह आयोजित केला होता आणि त्या सप्त्याच्या कालामध्ये तो स्तंभ या ठिकाणी उभा करण्यात आला.
हम्म. हम्म. हम्म, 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 हम्म. हम्म, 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 हम्म.
नाही, बहादूरगडाचं dharmaveergad
हां हां हां
नामकरण
नामकरण केलं.
नामकरण पण
हां
2008ला.
केलं 2008ला ते नामकरण पण झालं.
हां, बहादूरगडाचं नाव हे करून dharmaveergad असं नाव करण्यात आलं.
dharmaveergad 2008ला झालं.
हां, हो.
हां हां हां.
ज्या राजानं आपल्या म्हणजे देशधर्मासाठी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं, त्यामुळं त्या राजाची एक आठवण म्हणून या गडाचं नाव dharmaveergad करण्यात आलं.
हम्म.
कारण पूर्वी हा किल्ला या किल्ल्यानं खूप मोठा असं वैभव पाहिलेला किल्ला आहे.
हम्म, हम्म, हम्म.
एकेकाळी या ठिकाणी हत्ती झुलत होते.
हम्म.
सोन्या चांदीची दक्षिणेतली सर्वात मोठी बाजारपेठ या गडावरती होती आणि त्याच्यामुळं त्या निजामशाहीच्या काळामध्ये इथून हा सर्व राज्यकारभार पाहिला जात असायचा.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यामुळं ह्या गडातलं खूप महत्त्व होतं. परंतु कालांतरानं हे सर्व वैभव काळाच्या ओघात वाहून गेलं आणि आज पुरातत्व खात्याचं दुर्लक्षामुळं म्हणा किंवा राजकीय थोडंसं दुर्लक्षामुळं म्हणा या गडाची अतिशय वाईट अवस्था आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
तर या गडाचं कुठंतरी म्हणजे तीर्थक्षेत्र स्थळामध्ये समावेश व्हावा आणि ह्याचा विकास व्हावा ही इथल्या ग्रामस्थांची इच्छा आहे.
तर विकास व्हायला पाहिजे. हां, बरोबर. तर हा एकंदरीत आपण पाहतोय की दुर्लक्षित गड आहे असं आपण म्हणू शकतो खूप मोठ्या प्रमाणामध्ये. इथे कसलीही सुविधा नाही आहेत. आता जे काही सुविधा आहेत त्या गावकऱ्यांनीच उपलब्ध करून दिल्यात. येणाऱ्या लोकांसाठी पाण्याची सुविधा, जेवणाची सुविधा हे सगळं गावकरी स्वतः स्वेच्छेने करतायत. पण तशी म्हणावं अशी परिस्थिती या किल्ल्यावरती आजपर्यंत इथला विकास आजपर्यंत कधी झाला नाही आहे. एवढ्या मोठ्या शौर्याचा हा किल्ला प्रतीक असताना सुद्धा समोरच्या याच जागेवरती जिथे शौर्यस्तंभ आहे तिथे संभाजी महाराजांवरती खूप मोठ्या प्रमाणात अत्याचार झाले होते. छावा सिनेमाच्या रूपाने हे सगळं आता समोर येत आहे आणि इथली वर्दळ त्यामुळे वाढती आहे. इथली गर्दी आता सातत्याने वाढती आहे. लोक इथे भेटायला येत आहेत. युजली रविवारी इथे गर्दी जास्त असते, पण आता छावा सिनेमानंतर अनेक जण कुतूहल आणि उत्सुकता म्हणून या गडावर भेटायला येत आहेत, शौर्यस्तंभाचं दर्शन घेत आहेत. तर तुम्ही छावा पाहिला असेल तर जरूर इकडे भेट द्या, इतिहास जाणून घ्या. कवी कलश यांनी लिहिलेल्या शेवटच्या ओळीसुद्धा तुम्हाला इथे शौर्यस्तंभाजवळ वाचायला मिळतील. या व्हिडिओत आपण इथेच थांबतो. चॅनल सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू नव्या व्हिडिओत.